शहरातील सर्वात मोठ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये सकाळी बरोबर 12 वाजता एक वयोवृद्ध गृहस्थ साध्या कपड्यांमध्ये हॉटेलमध्ये चालत येत होते. त्यांचं नाव होतं सीताराम. हातात एक जुनं झोळं होतं. पण जसेच ते हॉटेलच्या गेटवर पोहोचले तसं गार्डच्या कपाळावर आठ्या उमटल्या. गार्ड पुढे येत म्हणाला, बाबा, तुम्ही इथे कशासाठी आला आहात? काय काम आहे का इथे? सीताराम हलक्या हास्याने म्हणाले, बेटा, माझी इथे बुकिंग आहे, त्याबद्दल विचारायचं होतं. गार्ड आपल्या साथीदाराकडे पाहत हसत म्हणाला, अरे बघ तर, बाबा म्हणतायत की त्यांची इथे बुकिंग आहे. गार्डने पुन्हा सीतारामकडे वळून म्हटलं, बाबा, बहुतेक तुमच्याकडून काहीतरी चूक झाली आहे. तुम्हाला कुणीतरी चुकीचा पत्ता सांगितला असावा, कारण हे हॉटेल खूपच लक्झरियस आहे, महागडं आहे. इथे खूप मोठमोठे लोक येतात. सर्वसामान्य माणूस हे अफोर्ड करूच शकत नाही. तेवढ्यात हॉटेलची रिसेप्शनिस्ट राही चोपडा हे संभाषण ऐकून थांबली. तिने सीतारामकडे नजर टाकली. डोक्यापासून पायापर्यंत त्यांनी त्यांना निरखलं आणि ओठांवर एक हलकीशी स्मित रेषा उमटली. ती स्मित रेषा स्वागताची नव्हती, तर उपहास आणि तुच्छतेची होती. राही म्हणाली, बाबा, मला नाही वाटत की तुमची इथे बुकिंग झालेली असेल. हे हॉटेल खूपच महागडं आहे. कदाचित तुम्ही ना चुकीच्या ठिकाणी आला आहात. सीताराम तेवढ्यात शांततेने म्हणाले, बेटी, एकदा तरी तपासून बघ ना, कदाचित माझीच बुकिंग इथे असेल. राहीने खांदे उडवत म्हणाली, ठीक आहे बाबा, पण यात वेळ लागेल. तुम्ही वेटिंग एरियामध्ये जाऊन बसा. सीतारामने मान हलवली आणि हळूहळू वेटिंग एरियाकडे गेले. लॉबीमध्ये असलेले पाहुणे त्यांच्याकडे विचित्र नजरेने बघत होते. कुणीतरी हळू आवाजात म्हणालं, बहुतेक मोफतचं काहीतरी खायला आला असेल हा. तर दुसरा एखादा म्हणाला, याची इतकी अवकात नाही की इथलं पाणीसुद्धा विकत घेईल हा. सीतारामनी सगळं ऐकलं, पण ते काहीही बोलले नाहीत. ते कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर शांतपणे बसले. त्यांच्याकडे असणारं झोळं जमिनीवर ठेवलं आणि दोन्ही हात छडीवर टेकवून शांत बसून राहिले. लॉबीचं वातावरण विचित्र झालं होतं. लोक चहा कॉफीचे घोट घेत होते. त्यांच्या दिशेने बोट दाखवत कुजबुजत होते. एका छोट्या मुलाने आपल्या आईला विचारलं, आई, हे बाबा इथे का बसले आहेत ग? हे तर हॉटेलवाल्यांसारखे दिसत नाहीत. आईने मुलाला उत्तर दिलं, बाळा, हे सगळी नशिबाची मार आहे. जेव्हा नशीब साथ देत नाही ना, तेव्हा सगळ्यांकडून ऐकून घ्यावं लागतं. तोपर्यंत राही पुन्हा तिकडून गेली. तिने आपल्या सहकार्याला म्हणाली, मॅनेजर साहेब काय म्हणतील कोण जाणे. अशा लोकांना इथे बसवणंही रिस्क आहे. हॉटेलची इमेज खराब होतीये. सहकार्याने हसत उत्तर दिलं, काही हरकत नाही, थोड्या वेळाने स्वतःहून निघून जाईल तो. सीताराम हे सगळं ऐकत होते, पण ते एक शब्दही बोलू शकले नाहीत. ते फक्त इतकंच वाट पाहत होते की कुणीतरी त्यांचं ऐकेल. ते तब्बल एक तास तिथे शांत बसून राहिले. कधी घड्याळाकडे पाहत होते तर कधी रिसेप्शनकडे बघत होते.
त्यांना अजूनही आशा होती की कोणीतरी येईल आणि म्हणेल, "हो बाबा, तुमची बुकिंग इथेच आहे." पण तसं काही झालं नाही. शेवटी सीतारामनी हळूच खुर्चीचा आधार घेतला आणि उभे राहिले. त्यांनी रिसेप्शनकडे पाहत म्हटलं, "बेटी, जर तू व्यस्त असशील तर मॅनेजरला बोलव बरं. मला मॅनेजरांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे." राहीच्या मनात विचार आला, आता ही मॅनेजरलाही भेटणार? पण तिने फोन उचलला आणि हॉटेलचे मॅनेजर विक्रम खन्ना यांना कॉल केला. राही म्हणाली, "सर, एक वयोवृद्ध गृहस्थ आपल्याशी भेटू इच्छित आहेत." विक्रमने दुरून त्यांच्याकडे पाहिलं आणि फोनवरच हसत म्हणाला, "हे आपले गेस्ट आहेत की असंच इकडे आले आहेत. माझ्याकडे आता वेळ नाही, बसू दे त्यांना. थोड्या वेळात स्वतःहून निघून जातील ते." राहीने तसंच सांगितलं आणि सीतारामना अजून थोडा वेळ थांबायला सांगितलं. त्यांनी खोल श्वास घेतला आणि पुन्हा त्या कोपऱ्यातील खुर्चीवर शांतपणे बसून राहिले. संपूर्ण लॉबीतील लोकांच्या नजरा जणू त्यांच्या खांद्यावर ओझ्यासारख्या होत्या. पण त्यांच्या डोळ्यात अजूनही तोच संयम होता, जणू ते सांगत होते, सत्य लपवता येतं, पण थांबवता येत नाही. लॉबीमध्ये सीताराम शांतपणे बसलेले होते. वेळ हळूहळू पुढे जात होता, पण त्यांच्या दृष्टीने प्रत्येक मिनिट एखाद्या डोंगराएवढं जड वाटत होतं. दरम्यान रिसेप्शनिस्ट राही पुन्हा त्यांच्याजवळ आली. तिने कोरड्या आवाजात म्हटलं, "बाबा, तुम्हाला अजून थोडा वेळ थांबावं लागेल हां. मॅनेजर साहेब अजूनही व्यस्त आहेत. त्यांना यायला वेळ लागेल." सीतारामनी हलकंसं स्मित करत मान हलवली आणि म्हणाले, "ठीक आहे बेटी, मी थांबेन इथे." त्याचवेळी हॉटेलचा मॅनेजर विक्रम आपल्या केबिनमध्ये बसून एका विदेशी क्लायंटशी फोनवर बोलत होता. त्याच्या चेहऱ्यावर गर्व स्पष्टपणे दिसत होता. फोन ठेवताच रिसेप्शनकडून पुन्हा राहीचा फोन आला. राही म्हणाली, "सर, ते वयोवृद्ध गृहस्थ अजूनही लॉबीमध्ये बसलेले आहेत. तुम्ही एकदा तरी त्यांना भेटा. ते गेले नाहीयेत." विक्रमने हसतच पुन्हा एकदा उत्तर दिलं, "बसू दे त्यांना. थोड्या वेळात थकून स्वतःहून निघून जातील ते. माझ्याकडे अशा फालतू लोकांसाठी वेळ नाहीये." तेवढ्यात तिथे एक छोटा कर्मचारी आला. त्याचं नाव होतं संदीप. तो हॉटेलमध्ये बेल बॉय म्हणून काम करत होता. त्याने सीतारामनांना पाहिलं. लॉबीमध्ये सगळेजण त्यांची थट्टा उडवत होते, पण संदीपच्या नजरेत त्यांच्याविषयी आदर होता. तो हळूहळू त्यांच्याजवळ आला आणि मग त्यांना म्हणाला की, "बाबा, तुम्ही किती वेळेपासून बसले आहात? कुणी तुमची मदत केली नाही का?" सीतारामने स्मित करत त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, "अरे बेटा, मला मॅनेजरला भेटायचं आहे, पण वाटतंय ते व्यस्त आहेत. मी कधीपासून वाट पाहतो आहे त्यांची." संदीपचा चेहरा कठोर झाला आणि तो म्हणाला, "बाबा, तुम्ही चिंता करू नका. मी आत्ताच त्यांच्याशी बोलतो." सीतारामने मान हलवली. मान हलवत म्हटले की, "तुझं खूप आभार आहे बेटा. देव तुला सुखी ठेवो."
संदीप झपाट्याने मॅनेजरच्या केबिनकडे गेला. दरवाजापाशी पोहोचताच त्याने टकटक केली आणि आत शिरला. विक्रम खन्नाने इशाऱ्याने विचारलं, काय झालं आहे? त्याने आदराने म्हटलं, सर, लॉबीमध्ये एक वयोवृद्ध गृहस्थ बसले आहेत. ते आपल्याला भेटू इच्छितात. विक्रमने भुवया उंचवल्या आणि थंड आवाजात म्हणाला, संदीप, तुला किती वेळा सांगितलंय की फालतू लोकांपासून दूर राहत जा. तो कुठलाही गेस्ट नाहीये, बहुतेक कुणाचा तरी नोकरच असेल. संदीप हळू आवाजात म्हणाला, पण सर, त्यांनी सांगितलं आहे की त्यांना आपल्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. विक्रम हसला आणि म्हणाला, अरे, महत्त्वाचं बोलायचं आहे? तुला कल्पना आहे का इथे किती कोटींचा व्यवहार चालतो? तुला माहीत नाही का किती महत्त्वाच्या मीटिंग्स असतात इथे? आणि तू मला अशा बाबांना भेटायला सांगतोयस मीटिंग सोडून? तो शांत राहिला, पण आतून तो दुःखी झाला होता. त्याच्या मनात आलं, माणसाला त्याच्या चेहऱ्याकडे पाहून कसं नाकारता येतं? मोठ्या पदावर बसल्यावर कुणाला माणुसकी विसरावी का? माणुसकी विसरावी लागते का? विक्रमने कठोर आवाजात म्हटलं, संदीप, तू तुझं काम कर. हा विषय तुझ्या आवाक्याबाहेरचा आहे. तू त्यात पडू नकोस. त्याने मान खाली केली आणि बाहेर आला. लॉबीमध्ये परत येताच त्याने सीतारामकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात अजूनही संयम होता. संदीप त्यांच्याजवळ जाऊन बसला आणि म्हणाला, बाबा, मी प्रयत्न केला, पण मॅनेजर साहेब आता भेटायला तयार नाहीत. त्यांनी हसत त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, काही हरकत नाही बेटा. तू प्रयत्न केलास हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं की हे वयोवृद्ध व्यक्ती काही साधे लोक नाही आहेत. त्यांच्या साधेपणात एक विलक्षण ताकद दडलेली आहे. लॉबीचं वातावरण आणखी गंभीर झालं होतं. लोकांचे टोमणे, शांतारामची शांतता आणि संदीपची अस्वस्थता हे सगळं मिळून एक विचित्र चित्र तयार करत होतं. साधारणपणे एक तास असाच उलटून गेला होता. सीतारामजी अजूनही त्या खुर्चीवर शांतपणे बसले होते. त्यांनी हळूच डोळे मिटले आणि मनाशी विचार केला, धैर्य ठेवणं हीच खरी ताकद आहे. पण आता वेळ आली आहे की सत्य समोर यावं. हॉटेलमधील घड्याळाने 12:30 वाजवले. 12:30 वाजले होते. सीताराम आता अधिक शांतपणे बसू शकले नाहीत. त्यांनी हळूच आपली काठी उचलली, झोळं खांद्यावर घेतलं आणि रिसेप्शनकडे चालू लागले. लॉबीमधले बसलेल्या लोक अनेकांनी पुन्हा टोमणे मारले. पहा पहा, बाबा आता मॅनेजरशी भांडायला चालले आहेत वाटतं. रिसेप्शनवर उभ्या असलेल्या राहीने त्यांना येताना पाहिलं आणि चिडून म्हणाली, बाबा, तुम्हाला सांगितलं ना, थांबा, तुम्ही तिथे बसून राहा. मॅनेजर साहेब अजूनही व्यस्त आहेत. त्यांनी तिच्याकडे फार शांत आवाजात म्हटलं, बेटी, खूप वाईट पाहिली. आता मी स्वतःच त्यांच्याशी बोलेन. असं म्हणून सीताराम थेट मॅनेजर विक्रमच्या केबिनकडे निघाले. लॉबीमध्ये शांतता पसरली. सगळ्यांच्या नजरा तिकडे खिळल्या. प्रत्येकाला पाहायचं होतं की पुढे काय होणार आहे. त्याने केबिनचं दार उघडलं तेव्हा विक्रम आपल्या फिरणाऱ्या खुर्चीवर गर्वाने बसला होता.
त्याने भुवया वक्र करत म्हटलं, हो बाबा, बोला. इतका गोंधळ का घालताय? काय काम आहे? काय काम आहे तुमचं? त्यांनी हळूच डोळे उघडला आणि त्यातून एक लिफाफा काढला. तो पुढे करत म्हणाले, ही माझी बुकिंग आणि हॉटेलशी संबंधित काही डिटेल्स आहेत. कृपया एकदा तरी बघा. विक्रमने हसत लिफाफा हातात घेतला, पण उघडल्याशिवाय टेबलावर आपटून टाकला. त्याच्या हसण्यातील अहंकार स्पष्ट दिसत होता. तो म्हणाला, बाबा, ज्या माणसाच्या खिशात पैसेच नसतात त्याने बुकिंगसारख्या मोठ्या गोष्टी करणं म्हणजे वेळ वाया घालवणं आहे. तुमचाही आणि माझ्याही. तुमच्यासारख्या लोकांच्या चेहऱ्याकडे पाहूनच मला समजतं की त्यांच्याजवळ काही नाही आहे. हे हॉटेल तुमच्या आवाक्याबाहेरचं आहे. तुमच्या आवाक्यातलं नाही आहे हे हॉटेल. चांगलं होईल की तुम्ही इथून निघून जा. सीतारामने त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याचा आवाज आता आता खोल आणि गंभीर झाला होता त्यांचा आवाज. ते म्हणाले, बेटा, न पाहताच कसं ठरवलंस रे तू? एकदा तरी हे कागद वाचून बघ. सत्य बहुतेक वेळात तसं नसतं जसं दिसतं. विक्रम खुर्चीवर मागे रेलला आणि मोठ्याने हसत म्हणाला, बाबा, मला कोणतेही कागद पाहण्याची गरज नाही. मी वर्षानुवर्ष हे हॉटेल चालवत आहे. लोकांच्या चेहऱ्याकडे पाहूनच त्यांच्या अवकातीचा अंदाज लावतो मी. तुमचा चेहरा सांगतो की तुमच्याकडे काही नाही आहे. हे ऐकून लॉबीमध्ये बसलेले काही पाहुणेही हसू लागले. त्यांनी खोल श्वास घेतला. लिफाफा टेबलावर ठेवला आणि शांत स्वरात म्हणाले, ते म्हणाले, ठीक आहे, जेव्हा तुला विश्वास नाही तर मी निघतो. पण लक्षात ठेव, आज तू जे काही केलं आहेस ना, त्याचा परिणाम तुला नक्कीच भोगावा लागेल. असं म्हणत त्यांनी दाराकडे पाऊल टाकलं. मागे बसलेल्या पाहुण्यांनी कुजबुजत म्हटलं, वा मॅनेजर साहेब, बरोबर केलं. अशांना असाच धडा शिकवायला हवा. सीताराम हॉटेलमधून बाहेर निघून गेले. त्यांची संथ चाल आणि झुकलेली पाठ संपूर्ण स्टाफमध्ये एक विचित्र शांतता सोडून गेली. पण विक्रम आपल्या खुर्चीवर बसून हसत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर गर्व आणि तुच्छतेचं मिश्रण स्पष्ट दिसत होतं. दरम्यान बेल बॉय संदीप त्या लिफाफाकडे गेला. त्याने हळूच तो कागद उचलला आणि निशब्दपणे सर्व्हर कॉम्प्युटरकडे गेला. कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर त्याने लॉग इन केलं आणि फाईल्स तपासायला सुरुवात केली. लिफाफ्यातील तपशिलाच्या आधारे त्याने हॉटेलचा जुना रेकॉर्ड शोधायला सुरुवात केली. काही वेळातच त्याचे डोळे विस्फारले. स्क्रीनवर दिसणाऱ्या माहितीने संदीप हादरून गेला. रेकॉर्डमध्ये स्पष्ट लिहिलं होतं, सीताराम हॉटेलचे 65% शेअर होल्डर्स आहेत, संस्थापक सदस्य. संदीपचा श्वासोश्वास वेगाने वाढला. त्याने लगेचच प्रिंटरमधून रिपोर्ट काढला. कागद हातात घेत तो धावतच मॅनेजरच्या केबिनकडे गेला. आत विक्रम अजूनही एका क्लायंटशी फोनवर बोलत होता. संदीप हळू आवाजात म्हणाला, सर, हा रिपोर्ट तर बघा. हेच ते वयोवृद्ध गृहस्थ आहेत जे इथे आले होते. हे आपल्या हॉटेलचे खरे मालक आहेत.
विक्रमने फोन ठेवत अर्जुनकडे पाहिलं आणि भुवया वक्र केल्या. तो म्हणाला, तुला किती वेळा सांगितले, मला अशा लोकांच्या रिपोर्ट पाहण्यात काही रस नाही. हे सगळं फालतू आहे. संदीपने पुन्हा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण सर, या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की सीताराम आपल्या हॉटेलचे मालक आहेत. जर आपल्याकडून काही चूक झाली असेल तर? पण विक्रमने मध्येच त्याचे वाक्य तोडली. त्याने रिपोर्ट आपल्या दिशेने ओढून घेतला. पाहिला आणि वाचल्याशिवायच त्याने पुन्हा संदीपकडे ढकलून दिला. त्याच्या आवाजातील अहंकार आता आणखी वाढला होता. तो म्हणाला, मला ही सगळी बकवास नकोय. तुला सांगितलंय ना, तुझं काम तू कर. हे हॉटेल माझ्या मॅनेजमेंटमुळे, स्किलमुळे चालतं, एखाद्या जुन्या बाबांच्या दानधर्मामुळे नाही. संदीप थबकून गेला होता. त्याच्या चेहऱ्यावर गहन बेचैनी उमटली. तो रिपोर्ट हातात घेत लॉबीकडे निघून गेला. लॉबीमध्ये येताच त्याला सीताराम आठवले. त्यांच्या डोळ्यांची खोली, त्यांचा संयम. त्याला जाणवले, हे प्रकरण फक्त हॉटेलपुरतं मर्यादित नाही. ही तर माणुसकीची खरी कसोटी आहे. हळूहळू संध्याकाळ झाली. गेस्ट आपापल्या खोलीत गेले. स्टाफ आपल्या कामात गुंतला. पण संदीपच्या मनातील अस्वस्थता वाढतच गेली. त्याला खात्री होती की उद्याचा दिवस ह्या हॉटेलचं चित्र बदलून टाकणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळचं दृश्य पूर्णपणे वेगळं होतं. हॉटेलच्या प्रत्येक कोपऱ्यात हालचाल होती. स्टाफ आसपास हळूहळू आपापसात हळू आवाजात कुजबुजत होतं. कोणीतरी म्हटलं, काल जे बाबा आले होते ना, त्यांच्याबद्दल काहीतरी मोठी गोष्ट आहे म्हणे. दुसरा म्हणाला, हो, ऐकलंय ते हॉटेलचे मोठे शेअर होल्डर्स आहेत. ही बातमी हळूहळू संपूर्ण हॉटेलमध्ये पसरली होती. पण तरीही कुणालाच विश्वास बसत नव्हता. सगळ्यांच्या मनात प्रश्न होता, खरंच का तो साधा वाटणारा माणूस, वृद्ध माणूस या आलिशान हॉटेलचा मालक असू शकतो का? सकाळी 10:30 वाजताच लॉबीचं वातावरण अचानक बदललं. हॉटेलच्या मुख्य दरवाजातून तोच साधा कपडे घातलेला वृद्ध सीताराम आत आला. पण यावेळी ते एकटे नव्हते. त्यांच्यासोबत सूटबूट घातलेले एक अधिकारी होता, ज्याच्या हातात काळ्या रंगाची ब्रीफकेस होती. सर्वांच्या नजरा एका क्षणात त्या दिशेने वळाल्या. गार्ड, रिसेप्शनिस्ट, वेटर सगळेच थबकून उभे राहिले. काल ज्यांना सर्वांनी दुर्लक्षित केलं होतं, तोच आज सम्राटसारखा हॉटेलमध्ये प्रवेश करत होता. सीतारामने थेट हाताने इशारा केला, मॅनेजरला बोलवा. त्यांच्या आवाजात आता कुठलीही मृदुता नव्हती, तर आदेशाची कठोरता होती. थोड्याच वेळात विक्रम खन्ना बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावर आता हलकीशी भीती दिसत होती, पण अहंकार अजूनही बाकी होताच. तो अर्धा हसत म्हणाला, जी बोला बाबा, आज पुन्हा आलात तुम्ही? सीतारामने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि थंड आवाजात म्हणाले, विक्रम खन्ना, मी कालच सांगितलं होतं तुला, तुझ्या कर्मांचा परिणाम नक्कीच भोगावा लागेल.
आज तो दिवस आलाय. विक्रम गडबडला. त्याने हसून गोष्ट हलकी करण्याचा प्रयत्न केला. सीतारामजी सोबत आलेल्या अधिकाऱ्याने ब्रीफकेस उघडली. त्यातून जाड फाईल काढली आणि सर्वांसमोर टेबलावर ठेवली. तो ठाम आवाजात म्हणाला, या कागदपत्रांमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की या हॉटेलचा 65% शेअर्स सीतारामजींच्या नावावर आहेत. खरे मालक तर हेच आहेत. पूर्ण स्टाफ स्तब्ध होऊन गेला. राईच्या हाताने थरथर कापायला सुरुवात केली. लॉबीमध्ये उपस्थित गेस्टने एकमेकांकडे पाहिलं आणि कुजबुजले, हे तर खरंच मालक आहेत. आपण किती मोठी चूक केली. त्यांनी आपली काठी जमिनीवर टेकवली. त्यांचा आवाज आता तीव्र आणि ठाम होता. ते विक्रम खन्नाला म्हणाले, विक्रम खन्ना, आजपासून तू या हॉटेलचा मॅनेजर राहणार नाहीस. मॅनेजरच्या जागेवर आता संदीप हे पद सांभाळेल. विक्रम रागाने थरथरत म्हणाला, तुम्ही मला हटवणारे कोण? हे हॉटेल वर्षानुवर्ष मी चालवले. सीताराम गरजले, हे हॉटेल मी उभं केलंय. याची पायाभरणी माझ्या मेहनतीने झाली आहे. मी इच्छिलं तर तुला एका क्षणात बाहेरचा रस्ता दाखवू शकतो. पण दंड म्हणून तुला आता फील्डचं काम दिलं जात आहे. आता तेच काम कर जे तू इतरांकडून करून घेत होतास. सीतारामजींनी संदीपला जवळ बोलवलं. त्याच्या खांद्यावर हात ठेवत ते म्हणाले, तुझ्याकडे पैसा नव्हता, पण तुझ्या तुझ्या मनात माणुसकी होती. हीच खरी माणुसकीची कुवत आहे. म्हणूनच तू या पदाचा खरा हक्कदार आहेस. संदीपच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो भावूक होऊन म्हणाला, साहेब, मी तर फक्त माणुसकी पाळली होती. सीताराम हसले, हीच तर सर्वात मोठी पात्रता आहे बेटा. मग त्यांनी रिसेप्शनिस्टकडे राईकडे पाहिलं. त्यांच्या नजरेतील कठोरता पाहून राई थरथर कापली. सीतारामजी म्हणाले, राई, तुझी ही चूक पहिली आहे म्हणून तुला माफ करतोय, पण लक्षात ठेव, या हॉटेलमध्ये कधी कुणालाही त्याच्या कपड्यांवरून कमी लेखू नकोस. प्रत्येक माणसाचा मान सन्मान आहे. राईने हात जोडले आणि रडत म्हणाली, मला माफ करा, पुढे असं कधी होणार नाही. त्यांनी चारही बाजूने नजर फिरवली आणि उंच आवाजात म्हणाले, सगळ्यांनी ऐका, हे हॉटेल फक्त श्रीमंतासाठी नाही. इथे माणुसकीच खरी ओळख असेल. जो कोणी श्रीमंत गरीब यात भेदभाव करेल तो इथे राहण्यास लायक ठरणार नाहीये. लॉबीमध्ये उपस्थित गेस्टनी जोरदार टाळ्या वाजवल्या. प्रत्येकजण सीतारामजीकडे आदराने पाहत होते. जे कालपर्यंत त्यांना तुच्छ मानत होते, आज तेच त्यांच्यापुढे नतमस्तक झाले होते. सीतारामजी शेवटी म्हणाले, खरी श्रीमंती पैशात नसते, तर ती विचारात असते. विचार मोठा असेल तर माणूस आपोआपच मोठा होतो. असं म्हणत त्यांनी अधिकाऱ्यांसोबत हॉटेलमधून बाहेर पाऊल टाकलं. मागे उभा असलेला स्टाफ आणि गेस्ट त्यांच्याकडे बराच वेळ पाहत राहिले आणि मनोमन विचार करू लागले, मालक असाच असावा जो इतरांना त्यांच्या माणुसकीने ओळखतो, कपड्यांवरून नाही. त्या दिवसानंतर हॉटेलचं वातावरण पूर्णपणे बदललं.
स्टाफ आता प्रत्येक गेस्टशी आदराने वागू लागला. लोक म्हणू लागले, सीतारामजींनी फक्त हॉटेलच नाही तर माणुसकीची पायाभरणी केली आहे. मित्रांनो, आशा आहे की ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली असेल. तर मित्रांनो, या कथेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्हाला आमची आजची कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा हां. तर भेटूया अशाच आणखी एका प्रेरणादायी कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.